नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय कोरेगावच्या हिंदकेसरीच्या मैदानाच्या फाटीवरती आणि तिथं एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान आहे. नक्की दादा कुठून आलाय तुम्ही?
मुळशी कोंडावळे.
अ, तिकडून आलाय का? काय नाव आहे आपल्या बैलाचं?
सोन्या.
सोन्या. आज अ, को- कोणत्या गटात पळणार आहे गाडी आपली?
गाडी आपली सदस्य गटात पळणार आहे.
होय, आदतमध्ये का दुसऱ्यामध्ये?
आदतमध्ये पळणार.
अ, ठीक आहे, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, कोरेगाव मैदानामध्ये एक दुसरा एक बैल बघताय तुम्ही. नक्कीच दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही पुणे.
पुणे भागातून आलाय. नक्कीच आज अ, कोणत्या गटामध्ये गाडी पळणार आहे?
गाडी आणि तसं काय नाही, दोन तीन चिठ्ठ्या आहे.
हां, अ, ना नाव काय आपल्या बैलाचं?
गणेशा.
गणेशा. आणि नक्कीच अ, तुम्ही सकाळी लवकर आलाला दिसताय.
हा.
नक्कीच आपला हा बैल अ, श्री गणेशा अ, कोणत्या म्हणजे पैरामध्ये पळणार आहे वगैरे?
नाही माहिती, ते भावालाच माहिती.
ओके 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 अ, ठीक आहे, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आदतमध्ये का दुसऱ्यामध्ये पळणार आहे?
आदतमध्ये.
आदतमध्ये. ठीक आहे, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, कुठून आलाय तुम्ही?
पुणे बाणेर.
पुणे बाणेर. अ, नक्कीच आज या मैदानामध्ये आलाय तुम्ही. आपला काय नाव आहे आपल्या बैलाचं?
सोन्या.
सोन्या. सोन्या नक्की अ, क- दुसरा आहे की आदत आहे?
दुसरा आहे आता.
दुसरा आहे. आपली गाडी कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
अं, पहिले कारण चिट्ट्या टाकलेल्या आहेत, त्यांच्या संग पळणार आहे आपण.
हां, नक्कीच अ, सोन्याच्या मालकाचं नाव कळेल का आपल्याला?
कुणाला बी जाते बाणेर.
नक्की त्यांच्याच नावाने पळतो का आपल्यामधून?
त्यांना.
अ, नक्कीच अ, खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुमचं काय नाव दादा?
कुणाला बी जाते.
तुमच्याच नावाने, म्हणजे तुम्ही स्वतःच मालक आहे. अ, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आजच्या या आदत आणि दुसऱ्याच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, आज कोरेगावचं मैदान होतंय आणि नक्कीच तुम्ही किती वाजता आलाय सकाळी?
आम्ही आता इथं पोहोचलो साडेसहा वाजता.
अ, नक्की कुठून आलाय तुम्ही?
मुळशी.
अ, नक्कीच आपल्या बैलाचं नाव समजेल आपल्याला?
रुद्रा.
रुद्रा. नक्कीच मुळशीमधून आलाय रुद्रा. नक्कीच आदतमध्ये पळणार आहे की दुसऱ्यामध्ये?
दुसरा.
कोणत्या गटामध्ये चिठ्ठी निघालेली आहे?
चिट्ट्या तशा दोन आहे आपल्या.
हां,
पंधरामध्ये चालले पळायचं.
नक्कीच आपला रुद्रा कुणाच्या नावाने पळतो मैदानामध्ये?
आपल्या स्वतः नावाने सागर पाले, आतिश तोंडे
यांच्या नावाने पळतो का? नक्कीच मुळशीमधून आलाय. नक्कीच या आदत आणि दुसऱ्याच्या मैदानामध्ये काय वाटते, काय अपेक्षा असेल रुद्राकडून आपल्या?
अपेक्षा नाही, दोन तीन महिन्यामध्ये राहिला. आपण आताच नवीन फोन घेतलाय.
हां हां, नक्की कुठून घेतलाय?
अं, संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर म्हणून घेतलाय. नक्कीच कोणत्या खांदी वगैरे पळतो?
दोन्ही कांदे.
दोन्ही खांदी. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी या. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार शेठ.
नमस्कार.
अ, कुठून आलात?
मंत्रदेवी.
मांडदेव वाईमधून. अ, नक्कीच आज कोरेगावच्या हिंद अ, आदत आणि दुसऱ्याच्या मैदानामध्ये नक्कीच आपल्या बैलाचं नाव काय आहे?
बै
भैरव. नक्कीच आज कोणत्या गटामध्ये पळणार आहे आपला भैरव?
आठ नऊ.
आठमध्ये. आणि नक्कीच आज भैरवच्या पैरा समजेल का?
मुंबईचा बल्ला.
मुंबईचा बल्ला.
बल्ला आहे, बल्ला.
मुंबईचा बल्ला याच्यासोबत आहे. नक्कीच आपला जो आहे तो ब कोणासोबत म्हणजेच पळणार, रुद्रासोबत, बल्लासोबत पळणार आहे. आणि नक्कीच आदतमध्ये का दुसऱ्यामध्ये?
आदतमध्ये.
नक्कीच याच्या अगोदर आपला म्हणजे न नवीन खरेदी आहे की आपलं घरचाच खोंड आहे?
नवीन खरेदी.
ठीक आहे ठीक आहे.
नवीन.
<clears throat> नवीन खरेदी आहे आणि नक्कीच तुम्ही बघितला एक आदतमध्ये पळणारा दिसतोय. नक्कीच बघा मग कोणत्या मालकाच्या नावावरती आपला पळतो हा बैल?
अं,
या ना.
आपला बैल गावाच्याच नावावरती पळतो आणि काळूबाई प्रसन्न मांढरदेवी देवीच्या नावावर पळतो आपल्या.
हां हो का?
हां,
आणि नक्कीच आपल्या दावणीला अजून किती म्हणजे आहेत खोंड?
अं, दोन बैल आहेत अजून.
बरं, तो आणला नाही का?
नाही नाही, हा आदत आहे.
ठीक आहे. हां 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 हां. आणि आजचं मैदान कसं वाटतंय तुम्हाला?
आजचं आहे मैदान चांगले आहे, फाटी वगैरे चांगले आहे, वगैरे आहे चांगले.
हां बरं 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 बरं. बक्षीस किती आहे आज मैदानामध्ये?
आज अं, एक लाख अकरा हजार रुपये पहिलं बक्षीस आहे.
Okay okay okay. खूप साऱ्या शुभेच्छा आपल्याला. नक्कीच आपल्या या बैलाने गुलाल घ्यावा. खूप साऱ्या शुभेच्छा.
चालतंय.
Thank you. नमस्कार दादा, कुठून आलाय?
नमस्कार. सासवड.
सासवड पुणे.
हो.
नक्कीच काय नाव आपल्या खोंडाचं?
इथं भैरव.
भैरव. नक्कीच तुम्ही बघताय व्हाईट गोल्ड भैरव. नक्कीच आज कोरेगावच्या मैदानामध्ये तुम्ही आदतमध्ये पळणार आहात की दुशामध्ये?
आदत.
आदतमध्ये. कुणाच्या नावाने पळतो हा भैरव?
बळीराम आप्पा शेळके.
आ बळीराम आप्पा शेळके यांच्या नावाने पळतो.
बळीराम आप्पा शेळके.
नक्कीच आज कोणत्या गटामध्ये आपली चिठ्ठी निघालेली आहे?
एकवीसमध्ये.
एकवीसमध्ये. नक्कीच आजचं मैदान कसं वाटतंय तुम्हाला?
मैदान चांगलं आहे की.
नक्कीच कोरेगावची फाटी तुम्हाला कशी वाटते पळण्यासाठी, चांगली आहे का?
चांगले फाटे आहे.
नक्कीच नियोजन कसं आहे भैरवचं आजचं?
नियोजनचं नाही सांगता येत, मालकानंच करेल.
नक्कीच मालकांचं नाव समजेल का आपल्याला?
बळीराम आप्पा शेळके.
बळीराम अक्का आप्पा शेळके. नक्कीच मी तुम्हाला दो दुसऱ्यांदा विचारलं कारण की समजलं नव्हतं नीट. नक्कीच तुम्ही बघू शकता भैरव. आणि नक्कीच तुमच्याकडे म्हणजे तुम्ही सुट्टी मग आहात का की
नाही, गाडी ड्रायव्हर आहे.
गाडी ड्रायव्हर आहे? नक्कीच बघू शकताय तुम्ही कोरेगावच्या हिंद केसरीच्या फाटीवरची आज मैदान होते, खूप मोठं मैदान होते, आदतचं आणि दुशाचं मैदान होते. नक्कीच भैरवला आपल्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार दादा,
नमस्कार.
कुठून आलात?
लिंब लिंब हो, लिंब सातारा.
लिंब सातारा ना? नक्कीच काय नाव आहे आपल्या बैलाचं?
बब्या आणि बंड्या.
बब्या आणि बंड्या. आणि नक्कीच हा बब्या आहे, हा बंड्या आहे.
नाही, बंड्या.
नक्कीच आज बंड्याचं नियोजन कसं असेल?
आज नियोजन तरी आमच्या दाजींनी दो- त्यांच्या दोन त्यांची दोन बैल आहेत दाजींची, त्यांच्यासोबत दोन्हींचं नियोजन आहे.
हां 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 हां.
आपली घरचीच गाडी आहे तशा दोन्ही.
बर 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 बर. नक्कीच आपला जो बंड्या जो आहे तो कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
अं, बंड्या पाचव्या गटात पळणार आहे आणि आणि बब्या एकतीसाव्या गटात.
नक्कीच. हां बोला बोला. आणि नक्कीच <clears throat> आदतमध्ये पळणार आहे की दुसऱ्यामध्ये पळणार आहे?
आदत दोन्ही आदत म्हणले.
आणि नक्कीच आपला बंड्या जो आहे तो नावाने कुणाच्या पळतो मैदानामध्ये?
नावानं आपल्याच बोलतो कोटेश्वर कोटेश्वर प्रसन्न सौरभ बजरंग भाऊ सावंत आणि पैलवान युवराज सावंत यांच्या नावानं दोन्ही गाड्या पळतात आपल्या घरच्याच नावानं.
हम्म. नक्कीच नक्कीच. आणि अं, तुम्ही बघितलं ड्रायव्हर कोण असणार आहेत गाडीवरती?
अं, आपले ड्रायव्हर असते ते आपले घरचे जाकी आहेत, वेदांत ड्रायव्हर लिमकर उर्फ चंगळ्या जाकी,
वेदांत ड्रायव्हर लिमकर.
ओके ओके ओके.
ते आपले घरचेच ड्रायव्हर बी आहे ती घरचीच अं, दोन्ही गाड्या आहेत आपल्या.
हां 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 नक्कीच काय अपेक्षा असेल आज बंड्याकडून?
आज काय बंड्याकडून आता बघू अं, काय प्रत्येक मैदानात त्यांना आत्तापर्यंत कडनच गाडी लागली त्याची.
नशीब नशीब बॅडलं काय म्हटला.
आज बी त्याची कडनच आहे, त्यात
आज बी
अरे बापरे.
काय जसा ही करेल त्या ह्याच्यावर.
हम्म, हम्म. नक्कीच बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा बंड्याला. आणि नक्कीच आपण येतोय बब्याकडे. बब्याच ना?
हो हां.
नक्कीच बब्या बघा त्यांच्या घरच्याच दावणीतलं बैल आहेत. बंड्या बघितला तुम्ही बब्या. नक्कीच अं, काय सांगाल बंड्या, बब्याची चिठ्ठी कुठल्या गटामध्ये निघाली?
अं, बाब्याची चिठ्ठी आपली एकतीसाव्या गटात आहे आणि म- बंड्याची ल- ल- लवकर आहे पाचव्या गटात.
हां. आणि अं, च- आज कसं नियोजन असेल?
आज अं, आपल्या त्यांचं नियोजन एकतीसाव्या गटात याला आपल्या अं, त्यांनीच केलं नियोजन. त्यांची बी जसं आपला जोड यायला घरचा घरचा साज तसाच त्यांचा बी घरचा साजच आहे ते बी बरोबर.
हम्म, हम्म, हम्म. आदत आदतमध्ये की दुसऱ्यामध्ये पळणार आहे?
मध्ये चालू
अं, नक्कीच ड्रायव्हर हेच असतील का आपले?
ड्रायव्हर आपले तेच आहे ते वेदा.
वेदांत ड्रायव्हर लिमकर.
वेदांत ड्रायव्हर निकम. नक्कीच अं, खूप साऱ्या शुभेच्छा बंड्या आणि बब्याला. धन्यवाद.
धन्यवाद सर.